काय झालं?
ते म्हणला तुला गाडी चालवा येते आणि तुला येणे येत नाही व्हय?
येत आव.
आणि मम्मी म्हणते तिचा हात वळत नाही अजून. आता काय गाडी चालवताना बरं वळतू, इकडं वळवायचं तिकडं वळवायचं, चालत नाही जात.
नाहीच ओळख. पण तिला आवडतं तू इने घातलेल्या.
काय संबंध?
5 फोन येऊन गेल्यात मला, कशाच आल्यात मला माहित नाही.
तिला सांगितलं नाही.
आज आज काय हेच झालं, जरा कंटाळा आल्यामुळे ना. आता हो का भाजी करते, दीदी पशी डबा देणार आहे त्यांचा.
लवकर.
सुप्रिया जाधव होले, काय टाकलंय सुप्रियाने? ताईचं नाणींचं चाललंय मिरच्या मवाळायला घालायचं. मसाल्याच्या सगळ्या मिरच्या संपल्यात मैत्रिणींनो, टोटल सगळ्या. तर इथं मी भाजी शिजवली आणि तिला मिक्सरमधून बारीक करून घेतली, नाही तर आमचा गणेश आहे ना खात नाही. इथं मिरची बारीक करून घेतली मी. तुम्ही म्हणता ना का इकडे एवढी मिरची, पण ती थोडीशी मी कमी तिखटावाली काय टाकली आणि तिखटावाली काय टाकली, म्हणजे ह्यातली काय टाकली. आणि आता इथं मी फोडणी देते. हातात लसूण घेतलाय सोलून. ह्या 3 भाज्या आहेत मैत्रिणी, पालकाची, शापा आणि चुका. चुक्याची भाजी आंबट असती, पालकाची भाजी आंबट नसते आणि शापा भाजीने चव लागते. अशा 3 भाज्या घेतल्यात आणि ह्याला मी टाकणार.
तुझी पपई आली तोडायला बघ, घरात ठेव.
होय का?
हो.
आता नाही कोण तोडायचं, आता मी घरी ना, त्या दिवशी घरी नसल्यामुळे तोडली.
नाही का पक्षी ही करतात लताच्या पपईची नाही का पक्षी ही करायला लागले. हे होऊन जाते जरा.
भाजी आधी घर शिजाय घालताना मैत्रिणींना ह्या कढईमध्ये बसत नाही, ह्या कढईमध्ये लागते. ही कढई पण पांढरी होती लई, पण ती आम्ही ना 2 वर्ष ह्यातमध्ये ना ह्याचं सामान तळत होतो, 1.5 वर्ष मसाल्याचं. त्याच्यामुळे ही ना सगळी अशी कडणी काळी झाली आणि मधीच राहिली, कारण का एवढ्यातच सामान आपण भाजतो ना आणि हे मोकळ्यातच तापायचं, त्याच्यामुळे ते कडक झालं. काय म्हणतोय?
अगं ही वाट घातला चिरून वाळायला घालावं लागलं.
चिरा किती पोपई चांगली निघाली पोपई.
काय पपया मग चांगली येते.
काल मसाला लाडू नेलं, आता ही काय एक महिंद्रा शोरूमला दादा आल्या इथं, ते म्हणले पाहिजेत, म्हणलं प्रतीक्षा पैसे देते अर्धा किलो. मिरची आणि टॅमॅटो टाकलाय मैत्रिणींनो. टॅमॅटो भाजीला असला ना अजून छान चव लागते. आणि आता ही भाजी टाकायची त्यातमध्ये चांगलं परतून देऊन, आणि मग एवढंच पाणी वतायचं. ही भाजी शिजायला जी ठुलतं ना ती बस. काय म्हणता? हां, आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की थोडीशी अजून चव लावावी, म्हणजे अशी कलर यावा भाजीला थोडासा, तर काय करायचं, हळद टाकायची.
आणि ही मिरची कसली?
कुठली ती पण नीट करायची यावं, ती रानातली, हां मावशीने दिलेली ती. हां राहू दे तिला न, ती मिरची नीट केली का नाही मग टाकू. ही आमच्या रानातली आहे, आपल्या मिरचीची.
वल्ली वल्ली ग.
हां बरं टाका वाळाय मग. ते काय म्हणले, पहिल्यांदा अर्धा किलो नेऊन बघतो मसाला.
सगळ्यांना आवडते तुझं लाडू लय भारी आहे.
<laughs>
ते स्वीट होम मधून नाही, रात्री सुरेखाने बेसन पिठाच्या वड्या आणल्या. त्या आपण बेसन लाडू करतो ना त्याच्यात, पण असं हाटल्यावर ताटात तूप लावून वतलं आणि त्याच्यावर खोबऱ्याचा खीस टाकला आणि त्याच्या बारीक बारीक वड्या पाडून आणल्या.
हां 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 हां.
<laughs> रात्री म्हणजे वहिनी वड्या खावा की म्हणलं कशाच्या गो, मला काय वाटलं.
तिकडं नगर साईडला करतात ना लय बया, त्या साईडचा साज लय भारी, पुरींचे लग्न तर ना.
हा सईबाई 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 करून गाणं म्हणते तिकडे, इकडे काय म्हणत नाही. केसरबाईला तेवढं फक्त म्हणते गाणं, बाकी नाही बाया कोणी.
हां नाशिकला तर लय भारी. आता ह्याला थोडं मीठ कमी मैत्रिणींना. आता हिला ना 5 मिनिटं अशी शिजवून द्यायची. ज्या ताई साहेबांना डाळ आवडते ना त्यांनी शिजायला टाकताना डाळ पण टाकायची. कसली झाली ना आणि भाजी छान झाली का नाही?
छान दिसते, दिसायला छान म्हणजे खायला पण छानच असणार.
आता रट्टा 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 शिजवायची तिला.
एवढी आटा आटा केली म्हणजे ती छानच होणार.
शुभ दुपार सगळ्यांना. ते म्हणता ना का काय आज निवांत आहे काय? तर हो निवांत नाही, पण रिलॅक्स आहे आज. असं काही एवढं धावपळ नाही कामाची. ढिगारा लई कपड्याचा, ह्या घरात त्या घरात लय मोठा ढिगारा कपड्यांचा. घड्या घालायच्या, भांड्याचा पाळा घासायचा का इकडे कपडे तिकडे देवाला गेलेले धुतलेले, हिथं पडले ती एवढी, हिथं पडले ती एवढी, त्या घरात तेवढीच आहे इथं. भांड्याचा एवढा मोठा पाळा पडला या, अजून पत्ते लिहायचे इथं सगळं काय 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 तसंच काम पडलं या. आणि मी बसली या इंस्टाग्रामवरती रील काढत. म्हणजे मलाच असं वाटलं की चला स्वतःसाठी ना थोडा वेळ अर्धा तास देऊन तर बघावं काय होतंय असं. मग मी काय केलं, दीदीचं कानातलं असतं ना, कानातली ना त्याचा सगळा बॉक्स खाली काढला. ह्यांच्या कपड्यांचे पण अजून घड्या घालायच्यात. इकडे बी तेवढंच राडा पडलाय बघू शकता. आज ताई पण नाही तर नाणी पण नाहीत कामावरती. मला काय करावं काय सुचा नाही, मग मी माझ्याच कामात आहे आज, जाऊ दे. आणि लोड कमी असला का नाही मैत्रिणींनो, मसाला मिरची पावडर सगळं केलेलं आहे ना, लाडू केलेलं आहे, तर धना पावडर आहे, हळद आहे, लसूण चटणी, मग काय म्हणू बाई एकदम थाटातच. भांडे नाही काय दिवसभर चालते चालतच राहते. भारी वाटतं कधी कधी असं टेन्शन नसल्यावरती. आज जरा माझ्या मसाल्याचा लोड थोडासा कमी आहे, निवांत वाटते, रिलॅक्स. ते बसा ना
घरी काढलं बसवलं, ह्यांच्याकडेच यावं लागायचं.
लाईट.
झालं असं काय.
अयो दाखव.
ते चिटकते ना लगेच कानाला. तुझं ते कानातलं होल मोठं आहे ना, त्यामुळे ते तुला असं खाली खाली येते.
बरोबर बसते. येते का आता? असं तरी येते का?
काढा, दाखवा.
ठीक आहे.
ओके. केलंय आता ही मैत्रिणींनो, पण आता बघू मी आता काय करते. कान टोचवतात का?